पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन आणि महात्मा गांधी यांची जयंती या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. या पंधरवड्याचा शुभारंभ पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अपर जिल्हाधिकारी शुभांगी साठे यांच्यासह निवासी जिल्हा उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपजिल्हाधिकारी बालाजी शेवाळे, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, पीएम विश्वकर्मा समितीचे सदस्य प्रभाकर सावंत यांच्यासह विविध विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते.
करण्यात आलेला आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब ह्यांच्या जन्मदिनापासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत म्हणजे महात्मा गांधीजींच्या जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवडाचा कार्यक्रम आपण सगळेजण त्याचा अनुभव घेणार आहोत आणि त्या पद्धतीने विविध उपक्रम आपल्याला ह्या निमित्ताने समोर ठेवलेले आहेत. आत्ताच आमच्या माझ्या प्रमुख उपस्थितीमध्ये काही लाभार्थींना लाभ देण्यात आले आणि त्यासाठी मी जिल्हा प्रशासनाचं मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सेवा पंधरवडा हा कार्यक्रम आमच्या आदरणीय पंतप्रधानजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण शुभारंभ करतोय. याचा मागचा विचार आणि हेतू आपण सर्वजणांनी समजलं पाहिजे. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी हे आपले देशाचे पंतप्रधान असले तरी आज जगामध्ये एक वेगळं वलय आणि ताकद निर्माण करणारे विश्व नेते म्हणून आज त्यांची ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काय स्वयंसेवक म्हणून ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्तेपासून गुजरातचे मुख्यमंत्रीपर्यंत आणि आता देशाचे पंतप्रधानपर्यंत हा प्रवास हा आपल्या सगळ्यांसाठी खरं म्हणतं प्रेरणादायी आहे.
माणसाची इच्छाशक्ती कशी असली पाहिजे त्याचं उत्तम उदाहरण नरेंद्र मोदीजी आहे. म्हणजे आपल्या राष्ट्रासाठी दिवस रात्र मेहनत करणारे, आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण हा ह्या राष्ट्राच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणि इकडल्या राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं भविष्य घडवण्यासाठी आपले सर्वस्व देणारे आमचे आदरणीय पंतप्रधान आज आपण सगळे जणांच्या वतीने, सिंधुदुर्ग प्रशासनाच्या वतीने, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपण सगळ्यांच्या वतीने त्यांना मनापासून जन्मदिनाच्या शुभेच्छा मी देतो. एक वेगळं महत्त्व व्यक्तिमत्व आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून आपण आदरणीय पंतप्रधानांकडे पाहतो. असंख्य वेळी आपण त्यांच्याबरोबर त्यांच्याबद्दल वाचतो, बघतो. आपल्याला कधीही असा कुठल्याही वृत्तपत्रांनी किंवा कुठल्याही वृत्तवाहिन्यांनी अशी कधी बातमी दिली नाही की आदरणीय पंतप्रधान आज एक आठवड्यासाठी सुट्टीवर जात आहे आणि ते उपलब्ध नसणार. या गेल्या दहा वर्ष त्यांच्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीमध्ये असा एकही दिवस आपल्या नजरेसमोर आला नसेल जेव्हा आपण वाचलं की मोदीजींनी सुट्टी घेतलेली आहे. आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण या देशाला महासत्ता मी कसा बनवू शकतो, या देशाला अन्य महासत्तेच्या देशांच्या तुलनेने मी कसा पुढे घेऊन जाऊ शकतो, हे सातत्याने प्रयत्न करणारे आमचे पंतप्रधान साहेबांना आपण सगळ्या जणांनी पाहिलेलं आहे. आतापर्यंत दोन हजार चौदा पर्यंत तरी आपल्याला अशक्य वाटणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्याबद्दल आपण फक्त विचार करायचो, ह्या गोष्टी होऊ शकत नाही, हे निर्णय आपला देश कधीच घेऊ शकत नाही, आपला देश आर्थिक दृष्टिकोनातून पहिल्या पाच क्रमांकामध्ये कधीच पोहोचू शकत नाही, हे सगळे विचार आणि हे सगळे आपल्यातले मनातले प्रश्न आदरणीय पंतप्रधानांनी गेल्या दहा वर्षामध्ये सोडवत सोडवत आतापर्यंत त्यांचा प्रवास सुरू केलेला आहे, ठेवलेला आहे. आज आपण असंख्य वेळी मोदीजींना अन्य देशांमध्ये जाताना पाहतो. असंख्य देशांचे राष्ट्राध्यक्ष असो, तिकडचे पंतप्रधान असो, ज्या पद्धतीने आपल्या देशाच्या पंतप्रधानांना भेटतात, त्यांचा मान सन्मान देतात. खरं म्हटलं तर हा फक्त मोदीजींचा सन्मान नाही, हा देशातल्या राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा सन्मान वाढवण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं आहे. म्हणून आपल्याला खरं म्हटलं तर अभिमान वाटला पाहिजे. आज आपण ज्या भारत देशामध्ये राहतोय त्या भारत देशाच्या ज्या पद्धतीने आज जगामध्ये एक वेगळं त्याच्याबद्दल एक व्यक्तिमत्व तयार होत आहे, एक वेगळं चित्र तयार होत आहे. पहिलं भारत देश म्हटलं तो लोकांना मनात असंख्य प्रश्न यायचे. आज भारत देशामध्ये काही होऊ शकत नाही आणि भारत देशामध्ये सगळ्या काही गोष्टी शक्य आहेत ही भावना प्रत्येक नागरिकांमध्ये तयार करण्याचं काम हे आदरणीय पंतप्रधानांच्याच माध्यमातून झालं. आज आपल्या देशामध्ये असंख्य प्रश्न आहे. खरं म्हटलं तर कधी कधी लोकांना वाटतं की बाबा हा प्रश्न सुटला का नाही, हा प्रश्न सुटला का नाही. पण दोन हजार चौदा पासून झालेला सुरू झालेला प्रवास आज सगळे तुम्ही सगळेजण अनुभव घेत आहात. असंख्य महत्वाचे प्रश्न जे आपल्या देशासमोर वर्षानुवर्ष प्रलंबित होते, आपल्याला वाटत पण नव्हतं हे कधी प्रश्न सुटणार आहे, असे कधी निर्णय घेतले जाणार आहेत. पण आदरणीय पंतप्रधानांनी ते घेऊन दाखवले आणि आपल्या आयुष्यामध्ये ते परिवर्तन करून दाखवले. म्हणून आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा सेवा पंधरवडा आपण सुरू करतो. काय हेतू असेल, काय विचार असेल, याचा कधीतरी आपण सगळ्या जणांनी विचार करा. आज आपण प्रशासनाचे भाग आहोत, काही प्रशासकीय अधिकारी आहेत, काही त्यांचे नेतृत्व करणारे लोक आहेत. ज्या पंतप्रधानांनी पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि नुसतं काम केलं नाही, पण गुजरातला एक अग्रसर राज्य म्हणून त्यांनी पुढे आणलं. तसंच गेली दहा वर्ष आज अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून अगर आपण देशाला पाहिलं, आज कोविडच्या नंतर असंख्य देशांच्या भविष्य अंधारात गेल्यानंतर पण आपला भारत देश स्वतःच्या पायावर उभा राहिला आणि नुसतं आबा उभा राहिला नाही, पण आदरणीय पंतप्रधानांच्या विचाराच्या अनुसार आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने चालत राहिला. हेच खरं म्हणलं तर मोदीजींच्या दहा वर्षाचं यश आहे. म्हणून ह्याबद्दल आपण सगळ्या जणांनी विचार करायला. उत्तम प्रशासक, अशक्य असणारे निर्णय घेणं आणि त्यासाठी प्रशासन आणि शासकीय यंत्रणा मागे लावणं, हाच आपण ह्या सेवा पंधरवड्याकडून प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही सगळेजण त्या प्रत्येक ज्या ज्यांच्या दा-, दाखले मिळालेले आहेत, काही लोकांना चाव्या मिळाल्या आहेत. आमच्या ज्या भगिनी होत्या आरोग्य सेविका म्हणून त्यांचा प्रश्न प्रलंबित होता, मग आमच्या केमुटकरजी असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांनी पाठपुरावा करून तो प्रश्न सोडवला. तुम्ही प्रत्येकाचे आज चेहरे बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये वातावरण जरा त्यांना विचारा. हातात दाखले घेतल्यानंतर जेव्हा आपल्या घराकडे जातील, हातातल्या चाव्या घेऊन पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत मिळालेल्या चाव्या ते घेऊन जेव्हा आपल्या घराकडे जातील, तुम्ही विचार करा, दिवाळी ऑक्टोबरला येत असेल पण खरी दिवाळी आज त्यांच्या घरी साजरी होणार, हे फक्त ना फक्त आदरणीय पंतप्रधानांमुळे.
म्हणजे अशक्य गोष्टी शक्य होऊ शकतात, हेच तर खरं म्हणजे सेवा पंधरवड्यातून आपल्याला सगळ्यांना शिकायचं आहे. मग त्यासाठी सेवा पंधरवड्यात येण्याची वाट पाहायची नाही, हेही मी माझ्या सहकारी अधिकाऱ्यांना मी तुम्हाला सांगेन. शेवटी तुम्ही ज्या खुर्चीवर बसलात, माझ्या सकट हे सगळे आपण सगळेजण ना जनतेचे सेवक आहोत. जनतेने इच्छा व्यक्त केली, जनतेने आपला ही ताकद दिली, जनतेने आपल्या मागे उभे राहिले म्हणून आपल्याला ह्या खुर्च्या मिळालेल्या आहेत. आणि म्हणून त्या खुर्च्यावर खुर्चीवर बसल्यानंतर आपण अगर त्या खऱ्या अर्थाने त्या खुर्चीला न्याय देऊ शकतो नाही. असंख्य वेळी तुम्ही तुमच्या कार्यालयामध्ये बसले असाल आणि समोर येणाऱ्या व्यक्ती जो कुठल्या तरी आमच्या दोडामार्गच्या टोकावरून येतो किंवा आमच्या ग-, वैभववाडीच्या टोकावरून येतो, कसा कसा तुमच्या कार्यालयापर्यंत मग रिक्षामध्ये बसणं, कोणातरी त्याला गाडीमध्ये बसवतो, दोन चार आठवडे पैसे वाचवतात का? कारण का आम्हाला ओरसला जायचंय, पैसे लागतील आणि जेणेकरून माझं काम शासकीय यंत्रणेतून होईल अशी भावना व्यक्त करून पैसे वाचवतात आणि कसे कसे तुमच्यापर्यंत पोचतात. आणि मग तुमच्या टेबलाच्या समोर उभं राहिल्यानंतर जेव्हा आपण त्यांना नाही बोलतो किंवा त्यांच्याशी व्यवस्थित बोलत नाही किंवा त्यांचं काम आपण करून देत नाही, तो विचार करा त्यांच्या आयुष्यामध्ये काय होत असेल, त्यांच्या डोक्यामध्ये काय विचार येत असेल, किती नकारात्मक पद्धतीने ते परत घराकडे जात असतील, याचा विचार करून तुम्ही प्रत्येकाने आपला कारभार करावा असं मी म्हणतो. मी आज गेले दहा महिने या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. ह्याच्या अगोदर विरोधी पक्षामध्ये होतो. फार जवळून मी हा कारभार गेली दहा वर्षापासून पाहतोय. माझ्या घरात राज्याचे मुख्यमंत्रीपासून केंद्रीय मंत्रीपर्यंतचा कारभार आम्ही लोकांनी वडिलांच्या आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही फार पाहिला आणि अनुभवायला भेटला. तुम्ही मला आज एकदा एक प्रश्न विचाराल की प्रशासनाला सगळ्या गोष्टी शक्य असतात का? मी बोलतो होय. समोरच्या खुर्चीवर बसलेला अधिकारीच्या अगर मनात असेल, त्याची अगर इच्छा असेल तर जगातलं असं कुठलंच काम नाही ते होऊ शकत नाही, हे मानणारा व्यक्ती मी आहे. तुमची इच्छाशक्ती खऱ्या अर्थाने अगर तुम्ही पुढे आणली तर मी तुम्हाला सांगतो, ह्या जिल्ह्याचा असा एकही मुलगा राहणार, विद्यार्थी राहणार नाही ज्याच्या हातामध्ये दाखला नसेल. एकही असा गोरगरीब राहणार नाही ज्याला पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत आपण घर देऊ शकणार नाही, असं एकही राहणार नाही. आता आमच्या आरोग्य सेविकेच्या त्यांच्या प्रश्नाच्या निमित्ताने पहा, आमच्याकडे आले, निवेदनं दिली, काही जण कोर्टात गेलेले. मग मी आणि केबुटकरजींनी, मी केबुटकरजींना एवढं सांगितलं, साहेब आपल्याला हे काम करायचं, कसं करायचं, काय करायचं, आपण मार्ग काढू, पण करायचं. मनात इच्छाशक्ती मी आणि जिल्हा आमच्या जिल्हा परिषद सीओनी तयार केली की नाही, यांचं काम करायचं म्हणजे करायचं. झालं काम, आज त्यांच्या हातात आम्ही पत्र दिलं आणि आज त्या घरी गेले.
अशक्य होत होतं का? अगर आम्ही मनात आणलं असतं की नाही, किती फेऱ्या मारून दे, कितीही आंदोलन करून दे, आम्हाला कामच करायचं नाही, नाही झालं असतं, शक्यच नसतं. म्हणून हा विषय विचार तुम्ही नुसतं सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने जेव्हा तुम्ही जनतेची कामं फटाफटा फटाफटा करत असताना तुम्ही एक विचार करा की तुम्हाला दिलेल्या खुर्चीला खुर्चीमध्ये प्रचंड ताकद आहे. तुमच्या नावापुढे जे पद लागलंय त्याच्यामध्ये एवढी क्षमता आहे की तुम्ही अशक्य गोष्टी करू शकता. चौकटीत, नियमाच्या चौकटीत बसवणं हे प्रत्येकाला शक्य आहे. मी जेव्हा राणे साहेबांच्या कारभाराबद्दल आज मंत्रालयामध्ये काम करत असताना असंख्य ज्येष्ठ अधिकारी मला भेटायला येतात. गप्पा मारत असताना त्यांनी राणे साहेबांचे असंख्य प्रशासकीय अनुभव माझ्या नजरेसमोर ठेवतात, मला सांगतात. ते मला सांगतात की साहेब, राणे साहेबांचे काम करायची पद्धत, समोर असलेला अधिकारी त्यांच्याकडे आला आणि मग त्यांनी सांगितलं की साहेब अशा अशा गोष्टी आहेत, अशा अशा अडचणी आहेत, अशा अशा गोष्टीमध्ये आपण हे काम करू शकत नाही. मग त्यांनी सगळं ऐकल्यानंतर राणे साहेब त्यांना एवढंच बोलायचं की तुम्ही बोललात, आता तुमचं आणि माझं काम आहे हे नियमामध्ये कसं बसवायचं हे तुम्ही बघा, नाही जमत असेल तर माझ्याकडे आणा, मी ओव्हररूल मंत्री म्हणून करतो, पण समोरच्या व्यक्तीला काम आणि न्याय मिळवून देऊनच आपण घरी पाठवायचं ही मानसिकता ठेवून ते काम करायचं. आणि म्हणूनच उत्तम प्रशासक म्हणून राणे साहेब असतील, मग पहिलं विलासराव देशमुख साहेब असतील, आज आमचे मोदी साहेब आहेत, आज आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजित दादा आहेत, हे प्रत्येक लोकांनी ज्यांनी ज्यांनी आपलं नाव कमवलं त्यांनी कधीच नियमावर बोट ठेवत ठेवत लोकांच्या वर जास्त उशीर केला. नियम नियम असतात, मी ना बोला नियम बाहेर गोष्टी करा, पण त्याच्यातून मार्ग काढण्याचे पण असंख्य मार्ग असतात जे तुम्हाला प्रत्येकाला माहिती असतात, असं जाणणाऱ्यापैकी मी आहे. म्हणून त्याच्या त्याच्याबद्दल तुम्ही कधीतरी विचार करा. सिंधुदुर्ग जिल्हा आज आम्ही तुम्ही ज्या ज्या पदावर आहात, ज्या ज्या खुर्चीवर आहात, त्या जनतेला न्याय देण्याची एक चांगली संधी तुमच्या हातात भेटली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.